हा पाचवा कलर, हा सहावा कलर. तुम्हाला मैत्रिणींनो भरपूर सारे कलर बघायला भेटणार आहे. तो सातवा, हा आठवा, तो पूर्ण भरलेला असणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या, अप्रतिम अशा लुक मध्ये साडी असणार आहे. यामध्ये खास तुम्हाला दिलेला आहे बॉर्डर डिझाईन मध्ये गोंडा डिझाईन. हा जो पदर भरलेला आहे तो त्याच्यानंतर भेटून जाणार आहे पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज कॉन्ट्रास्ट शेड मध्ये बघायला भेटणार आहे आणि स्टार्टिंग टू एंड पूर्ण डिझाईन वर्क केलेली भेटणार आहे. वाव,
ती डिझाईन सुद्धा अप्रतिम असणार आहे. आणि त्यानंतर येऊन जाणार तुम्हाला ग्रीन मध्ये स्टार्ट टू एंड पूर्ण साडी. तर नमस्कार माझ्या लाडक्या कस्टमरसाठी मी घेऊन आले अप्रतिम असं नवीन बनारसी शालू असेल, साऊथ इंडियन लुक असेल, शालू मध्ये कलेक्शन पाहिजे असेल नवरीसाठी या नवरीच्या सायडरसाठी प्रत्येकसाठी मी नवीन असं सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेली आहे, ते रिझनेबल रेट मध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात प्रथम तुम्ही माझी सुंदर साडी बघून घ्या, ती सुद्धा तुम्हाला दिलेली आहे बनारसी लुक मध्ये आणि अप्रतिम अशा डिझाईन मध्ये साडी असणार आहे आणि प्राइस फक्त असणार आहे अकरा हजार रुपये ह्या साडीची प्राइस असणार आहे. असेच आपण नवीन नवीन साड्या बघणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात प्रथम आपण बघणार आहोत बनारसी मध्ये अप्रतिम अशी नवीन डायमंड वर्क साडी असणार आहे. लुक सुद्धा अमेझिंग असणार आहे आणि कलर सुद्धा अप्रतिम असा कलर असणार आहे. पूर्ण साडी असणार आहे हेवी लुक मध्ये असणार आहे आणि याचा जो पदर आहे तो पूर्ण भरलेला असणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या, अप्रतिम अशा लुक मध्ये साडी असणार आहे. यामध्ये खास तुम्हाला दिलेला आहे बॉर्डर डिझाईन मध्ये गोंडा डिझाईन, फुललेस बॉर्डर दिलेला आहे, डायमंड वर्क दिलेला, पूर्ण पल्लू भरलेला असणार आहे. त्यानंतर भेटून जाणार आहे आपली स्टार्ट टू एंड पूर्ण साडी कलेक्शन. बोथ साइड मध्ये बॉर्डर डिझाईन दिलेली आहे, डायमंड वर्क आहे आणि अप्रतिम अमेझिंग असा कलर मध्ये ही साडी असणार आहे. आणि भेटून जाणार आहे तुम्हाला हा ब्लाउज. याच्यामध्ये आपण कलर तुम्हाला भरपूर सारे कलर भेटून जाणार आहे. प्रत्येक साडीमध्ये आपल्याकडे सात ते आठ कलर बघायला भेटणार आहे, सेम डिझाईन सेम कलर मध्ये आणि सेम प्राइसिंग मध्ये. याच्यानंतर नेक्स्ट सुद्धा तुम्हाला दिलेले आहे बनारसी शालू कलेक्शन, बट पेस्टल कलर मध्ये ही साडी असणार आहे. ह्यामध्ये दिलेले आहे तुम्हाला अप्रतिम अशी गोंडा डिझाईन प्लस दिलेले तुम्हाला ह्यामध्ये start to end diamond work दिलेला आहे. अमेझिंग असं लुक येणार आहे, पेस्टल कलर साडी असणार आहे. ह्यामध्ये दिलेले आहे तुम्हाला वाव, पूर्ण साडी बघून घ्या, पूर्ण पल्लू भरलेला आहे, गोंडा डिझाईन दिलेली आहे, बोथ साइड बॉर्डर डिझाईन असणार आहे, फ्लावर डिझाईन असणार आहे, रोजेस मध्ये ही डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार आहे. लाईट शेड मध्ये तुम्हाला जर बनारसी लुक पाहिजे आहे तर तो सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे. कॉन्ट्रास्ट शेड असेल, डार्क शेड असेल या लाईट शेड असेल, तर प्रत्येक साडीमध्ये, प्रत्येक डिझाईन मध्ये, प्रत्येक व्हरायटी मध्ये आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये सर्व प्रकारच्या साड्या आहेत. यामध्ये येऊन जाणार तुम्हाला ब्लाऊज डिझाईन वर्क. याच्यानंतर जर तुम्हाला साऊथ इंडियन लुक पाहिजे आहे तेही डायमंड वर्क डिझाईन मध्ये, तर आपल्याकडे तर सुद्धा डिझाईन वर्क दिलेले आहे. अमेझिंग अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी असणार आहे. प्लस ह्यामध्ये दिलेली आहे तुम्हाला गोंडा डिझाईन वर्क आणि साऊथ इंडियन टाईप मध्ये अप्रतिम अशी नवीन कलेक्शन साडी असणार आहे. आता सध्या ट्रेंड साऊथ इंडियन लुकचा चालू आहे, प्रत्येक ब्राईडला असं वाटतं की साऊथ इंडियन लुक करावा, तर त्यासाठी अमेझिंग असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. यामध्ये तुम्हाला दिलेली आहे गोंडा डिझाईन प्लस दिलेले आहे तुम्हाला सुंदर असं फुललेस वर्क मध्ये बॉर्डर मध्ये डायमंड वर्क दिलेले आहे.
अप्रतिम असं कलर दिलेले आहे, एकदम व्यवस्थित अशी अंगाला फिट्ट बसणारी ही साडी असणार आहे. ब्लू शेड मध्ये तर ही साडी अजूनच सुंदर दिसणार आहे. बोथ साइड बॉर्डर दिलेली आहे, म्हणजे डायमंड वर्कची बॉर्डर दिलेली आहे. हे बघा, वाव, सुंदर अशी कलेक्शनची साडी असणार आहे. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज सेम मध्ये, सेम सेल्फ मध्ये आणि तुम्हाला ह्यामध्ये सुद्धा दिलेली आहे बॉर्डर डिझाईन वर्क. याच्यानंतर नेक्स्ट ही साऊथ इंडियन टाईपची झाली आपली. नेक्स्ट सुद्धा साऊथ इंडियन टाईप मध्ये पाहिजे आहे तुम्हाला, थोडी अजून ब्रॉड बॉर्डरची पाहिजे आहे, थोडी हेवी मध्ये पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. अमेझिंग अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे पदर, गोंडा डिझाईन प्लस पूर्ण साडी बघून घ्या. बोथ साइड बॉर्डर दिलेली आहे. ह्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे डायमंड वर्क साडी आणि पूर्ण साडी स्टार्ट टू एंड पूर्ण ह्या टाईपची असणार आहे. सुंदर कलेक्शनची साडी असणार आहे, अप्रतिम अशी लुक वाटणारी साडी असणार आहे आणि ब्लाऊज येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट शेडमध्ये ह्या साऊथ इंडियन लुकमध्ये. ह्यामध्ये तुम्हाला साऊथ इंडियन मध्ये सेल्फमध्ये ब्लाऊज पाहिजे, कॉन्ट्रास्ट शेडमध्ये पाहिजे तर प्रत्येक आपल्याकडे भेटून जाणार आहे लुकमध्ये साडी. यानंतर जर तुम्ही रेड टाईपमध्ये साऊथ इंडियन लुकमध्ये साडी बघत असाल तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला हे गोंडा डिझाईन, अप्रतिम असा गोंडा डिझाईन. पूर्ण जो पल्लू आहे तो तुम्हाला पल्लू भरलेला आहे. यामध्ये डायमंड दिलेले आहे तुम्हाला गोल्डन आणि लाल कलरचे म्हणजेच रेड कलरचे बोथ साइड बॉर्डर दिलेली आहे आणि पूर्ण जी साडी आहे ती तुम्हाला रेड शेड मध्ये बघायला भेटून जाणार आहे. हे येऊन जाणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण डायमंड वर्क, अमेझिंग लुक येणार आहे. तुम्ही जर ह्या साड्या विअर केल्या तेही अगदी रिझनेबल रेटमध्ये पूर्ण साडी असणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण डायमंड वर्क असणार आहे आणि येऊन जाणार आहे मैत्रिणींनो तुम्हाला सुंदर असा हा ब्लाऊज येऊन जाणार आहे. अगदी कमी रेटच्या साड्या आहेत आपल्याकडे, अगदी कमी म्हणजे जशी मी बनारसी शालू दाखवली, साऊथ इंडियन टाईपची साडी दाखवली आहे. आणि जर तुम्ही शालू शोधत असाल तर आपल्याकडे शालू फक्त शालू हजार पासून स्टार्टिंग शालू असणार आहे. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला अमेझिंग कलर बघायला भेटणार आहे. स्टार्टिंग प्राइस फक्त सायडरसाठी शालू शोधत असाल तर हजार रुपयापासून शालू स्टार्टिंग होणार आहे आपल्याकडे. आणि ह्यामध्ये कलर सुद्धा अप्रतिम असे नवीन नवीन आलेले आहेत, रिच लुक वाटणारे कलर आहेत. तर ह्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला सुंदर असा ब्लू शेड मध्ये कलर. त्यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला अमेझिंग असं पदर डिझाईन आणि खास करून ह्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे वर्क केलेला ब्लाऊज जो तुम्हाला कोणत्या साडीमध्ये नाही बघायला भेटणार. आपल्या प्र-, आपल्याकडे जे हेवी रेटच्या साड्या असतील त्याच्यामध्ये तुम्हाला वर्क केलेला ब्लाऊज बघायला भेटणार आहे. बघून घ्या, इथे तुम्हाला हँड डिझाईन येऊन जाणार आहे, फ्रंट बॅक डिझाईन येऊन जाणार आहे आणि प्लस तुम्हाला ही डिझाईन सुद्धा बघायला भेटून जाणार आहे. आणि प्राइस मात्र ह्या साडीची असणार आहे आपल्याकडे तीन हजार एकशे शेहेचाळीस रुपये. किती? तीन हजार एकशे शेहेचाळीस ची तुम्हाला अप्रतिम अशी सुंदर नवीन शालू कलेक्शन असणार आहे. गोल्डन झरीचं वर्क असणार आहे. हा पदर येऊन जाणार आहे, पूर्ण स्टार्टिंग टू एंड पूर्ण साडी असणार आहे. आणि जसं की आपण ब्लाऊज बघितला तो येऊन जाणार आहे सेल्फ मध्ये ब्लाऊज बघायला भेटून जाणार आहे. याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण प-, अ, शालूचीच बघायला घेणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे दोन हजार नऊशे दहा रुपये. आता तुम्ही मला सांगा प्रत्येक शालू किती दुकानात किती महाग भेटतो, तेही चांगल्या क्वालिटीचा. आपल्याकडे चांगली क्वालिटी सुद्धा आहे, डिझाईन सुद्धा तुम्हाला भरपूर शालू मध्ये तर आपल्याकडे पन्नास ते साठ डिझाईन आहेत, कलर आहेत, व्हरायटी आहेत. तर शालू अगदी कमी रेटचा बट हाय डिझाईन मध्ये आपल्याकडे बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे सेल्फ मध्ये सुंदर असा हा ब्लाऊज, त्याच्यामध्ये तुम्हाला hand plus front back side design येऊन जाणार आहे. यानंतर भेटून जाणार आहे मैत्रिणींनो सुंदर असा हा शालू. वाव, पिंक वाली पिंक वाला शालू, अमेझिंग लुक येणार आहे ब्राईटचा. हा येऊन जाणार आहे आपल्याला पदर. त्याच्यानंतर स्टार्ट टू एंड पूर्ण डायमंड वर्क येऊन जाणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या, अगदी कमी रेटच्या साड्या आहेत आपल्याकडे, पाच हजारच्या खाली. तर तुम्हाला कोणत्या शॉपमध्ये शालू बघायला नाही भेटणार आहे, बट आम्ही कमी रेटमध्ये हाय क्वालिटीमध्ये, कारण की स्वतः मॅन्युफॅक्चर करतो, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक साडी प्रत्येक शालूमध्ये वेगवेगळ्या डिझाईन बघायला भेटणार आहे. याच्यानंतर आपण नेक्स्ट कलेक्शन बघायला घेणार आहोत. तीन हजार एकशे शेहेचाळीस ची साडी, ही सुद्धा जी आपण स्टार्टिंग बघितलेली ह्या टाईपची साडी असणार आहे, फक्त याच्यामध्ये थोडी भरलेली साडी असणार आहे. तो आपण सेल्फमध्ये बघितली होती, ही कॉन्ट्रास्टमध्ये बघणार आहोत मैत्रिणींनो. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला भेटून जाणार आहे हा जो पदर भरलेला आहे तो. त्याच्यानंतर भेटून जाणार आहे पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट शेड मध्ये बघायला भेटणार आहे आणि स्टार्टिंग टू एंड पूर्ण डिझाईन वर्क केलेली भेटणार आहे. वाव, सुंदर कलेक्शनची साडी असणार आहे. जर ह्यामध्येच तुम्ही मैत्रिणींनो आपले कलर शोधत असाल तर कलर सुद्धा आपल्याला भेटून जाणार आहे. हे बघा कलर बघा, कलर सुंदर सुंदर आहेत. कॉन्ट्रास्ट शेड मध्ये ही शालू आलेला आहे. हे बघा, आणि एवढे कलर तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. कलेक्शन अप्रतिम आहे, रेंज मात्र कमी असणार आहे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. आणि अजून एक, जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर त्यासाठी आम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, बिंदास्त ऑर्डर करा, कारण की घरी बसल्या बसल्या तुम्हाला ही साडी त्याच रेटमध्ये बघायला भेटणार आहे. आणि इथे यायचं असेल तर आपला Shagun textile market, Gove Naka, Pimpalgad, Kalyan Bhiwandi road, Bharat petrol पंपाच्या अगदी बाजूला आपलं शॉप असणार आहे. आपल्याकडे भरपूर साऱ्या व्हेरायटी असणार आहे, असं तुम्ही बघू शकता. पूर्ण डिपार्टमेंट आहे जो पूर्ण आपल्याला शालूच्या कलेक्शननी भरलेला आहे, पैठणीच्या कलेक्शननी भरलेला आहे. त्यामुळे इथे तुम्हाला भरपूर व्हेरायटी बघ-, बघायला भेटणार आहे, कलर बघायला भेटणार आहे. तर तुम्ही खास करून एकदा तरी आपल्या शॉपला व्हिजिट करा. आणि याच्यानंतर नेक्स्ट हेवी मध्ये तुम्ही साडी शोधत आहेत शालूमध्येच, तर ते सुद्धा आपल्याकडे मैत्रिणींनो आहे. यानंतर बॉर्डर डिझाईन आपल्याला भेटून जाणार आहे, गोंडा डिझाईन भेटून जाणार आहे आणि भेटून जाणार आहे तुम्हाला सुंदर असा हा पदर वर्क, पदर डिझाईन, डायमंड वर्क केलेली पूर्ण साडी असणार आहे. वाईन कलर मध्ये तर ब्राईट अजूनच सुंदर दिसणार आहे. आपल्याकडे वाईन कलर सुद्धा आहे. बोथ साइड मध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला border work. Wow, amazing colour, amazing design आणि येऊन जाणार आहे तुम्हाला अमेझिंग ब्लाऊज डिझाईन वर्क. बघून घ्या, हे बघा सेल्फ मध्ये बघायला भेटणार आहे.
यानंतर जर याच्यामध्ये तुम्ही कलर बघत असाल तर कलर सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या शेडमध्ये कलर बघायला भेटून जाणार आहे. याच्यानंतर आपण नेक्स्ट कलर नेक्स्ट कलेक्शन बघायला घेणार आहोत पैठणीचं, ते आपण बघूया. तर माझ्या लाडक्या कस्टमरनी भरपूर साऱ्या शालूचं कलेक्शन तर बघितलंच, बट आता मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी खास नथ पैठणीमध्ये कलेक्शन. तर बघूया आपण, कारण की नवीन साडी आलेली आहे, ट्रेंडिंग मध्ये असणारी भरपूर सुंदर अशी कलेक्शनची साडी असणार आहे. बट प्राइस मात्र असणार आहे अगदी मॅन्युफॅक्चर म्हणजेच मिल रेटमध्ये तुम्हाला ही बघायला भेटणार आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्ही खरंच सांगू तुम्हाला चार हजार पर्यंत बघायला भेटणार आहे आणि आपल्याकडे ह्या साडीची प्राइस असणार आहे मात्र दोन हजार सातशे सत्तर रुपये. किती? दोन हजार सातशे सत्तर मध्ये तुम्हाला नथ पैठणीमध्ये साडी बघायला भेटणार आहे. हे बघा, हा पदर येऊन जाणार आहे, त्यामध्ये तुम्हाला मोर डिझाईन दिलेली आहे. त्यानंतर सेल्फ मध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज, त्याच्यानंतर बोथ साइड मध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला खणाची बॉर्डर डिझाईन आणि यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण नथीची डिझाईन. बघून घ्या, मराठी लुक येणार आहे ह्या साडीमुळे. पूर्ण साडी बघा, स्टार्ट टू एंड तीच डिझाईन असणार आहे. मराठी ब्राईड साठी बेस्ट कलेक्शन साडी असणार आहे. यानंतर याच्यामध्ये हा पहिला कलर बघायला भेटणार आहे, यानंतर हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे आपल्याला हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर. तुम्हाला मैत्रिणींनो भरपूर सारे कलर बघायला भेटणार आहे. तो सातवा, हा आठवा, हा नववा आणि हा एक दहावा, असे टोटल तुम्हाला बघायला भेटणार आहे दहा कलर या सुंदर अशा नथ पैठणीमध्ये. याच्यानंतर नेक्स्ट तुम्हाला कांजीवरम मध्ये साडी पाहिजे आहे, तेही अप्रतिम अशा बॉक्स पॅकिंग मध्ये, तर ती सुद्धा आपल्याकडे बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे दोन हजार तीस रुपये. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला दोन हजार पाचशे ते तीन हजार मध्ये भेटणार आहे. आपल्याकडे मात्र कांजीवरमची साडी दोन हजार तीस मध्ये ह्या रेटमध्ये बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये आपण हा पहिला कलर बघणार आहोत. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे बॉर्डर आणि त्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला हा पदर, पदर नंतर कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज, अप्रतिम असा रेड कलरचा पदर आणि डिझाईन सुद्धा अप्रतिम असणार आहे. आणि त्यानंतर येऊन जाणार तुम्हाला ग्रीन मध्ये स्टार्ट टू एंड पूर्ण साडी. हे बघा, दोन हजार तीस ह्या साडीची रेट असणार आहे, फक्त दोन हजार तीस. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा ग्रीन शेड मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये पहिला कलर, त्यानंतर हा दुसरा कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर, हा सातवा कलर आणि त्याच्यानंतर हा आठवा कलर, वो हो, आणि हा एक नववा कलर. असे टोटल तुम्हाला भेटणार आहे नऊ कलर. प्राइस मात्र असणार आहे दोन हजार तीस रुपये. आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आजचं कलेक्शन कसं वाटलं? आपलं शालूचं असेल, पैठणीचं असेल, कांजीवरमचं असेल या बनारसी शालूचं असेल, ते मला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा कसं होतं कलेक्शन आणि प्राइस रेंज पण कशी होती. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की प्रेम द्या, नक्की शेअर करा आणि असेच आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.